नमस्कार मित्रांनो, पारू तीन जुलै प्रोममध्ये आदित्यसाठी अहिल्या खूप दुःखी होते. ती आता ताटामध्ये देव ठेवते आणि पळीने त्यांच्या अंगावर पंचामृत घालते आणि म्हणते, देवा माझ्या मुलाचे प्राण माझ्या ओटीत घाल, मी काय करू, मला मार्ग दाखव. तेवढ्यात पारू पळत येते, तिच्या मागे दामिनी पण पळत येते. पारू हात जोडते म्हणते, दिवी आई, आदित्य सरांना वाचवण्याचा मार्ग सापडलाय. आदित्याचा जीव वाचवण्यासाठी अहिल्या काही पण करायला तयार असते. पारूचं बोलणं ऐकून ती विचारात पडते. इकडे आदित्यच्या रूममध्ये एक माणूस येतो. पहिले आदित्यला बघतो, नंतर बाहेर डोकतो. आसपास कुणीच नाही याची खात्री झाल्यानंतर तो खिशातून एक इंजेक्शन काढतो, त्यासोबत बाटली आणि इंजेक्शनमध्ये औषध भरत असतो. पण आदित्य मात्र शांत पडलेला असतो. त्याने इंजेक्शनमध्ये औषध भरल्यानंतर थोडं औषध तो बाहेर काढतो. याच्यावरून अंदाज येतो की तो हॉस्पिटलमधील अगदी ट्रेन माणूस असतो. तुम्हाला काय वाटतं, पारूचा अंगारा आदित्यला वाचवेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.